कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे राष्ट्रीय मधुमक्षिका मंडळ, नवी दिल्ली अंतर्गत विकसित केलेल्या मधुक्रांती पोर्टलवर मधुमक्षिका पालकांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळाचे संचालक किसन मुळे यांनी एक प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबत माहिती दिली. हे पोर्टल मध आणि मधमाशी संबंधित उत्पादनांच्या शोधासाठी तसेच अद्ययावत नोंदी ठेवण्यासाठी तयार करण्यात आले आहे. राज्यात राष्ट्रीय मधुमक्षिका पालन व मध अभियान ही केंद्र पुरस्कृत योजना राबवली जात आहे आणि पुणे येथील महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळास राज्यस्तरीय अंमलबजावणी यंत्रणा म्हणून केंद्र शासनाने मान्यता दिली आहे. मधुक्रांती पोर्टलवर नोंदणी केल्यास अनेक लाभ मिळू शकतात, जसे की नोंदणीकृत मधुमक्षिका पालक म्हणून ओळख मिळणे, एक लाख रुपयेपर्यंत मोफत विमा मिळणे आणि मधुमक्षिका पेट्यांचे स्थलांतर करण्यात कोणतीही अडचण येत नाही. नोंदणीसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे आवश्यक आहेत, जसे की आधार कार्ड, भ्रमणध्वनी क्रमांक, मधुमक्षिका पालन संबंधित तपशील, मधुमक्षिका पालन प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि मधुमक्षिका पेट्यांसमवेत फोटो. नोंदणी शुल्क विविध फ्रेम्सच्या संख्येवर आधारित असले तरी ऑनलाईन पद्धतीनेच नोंदणी करणे आवश्यक आहे. अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी राष्ट्रीय मधुमक्षिका मंडळ, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य फलोत्पादन व औषधी वनस्पती मंडळ, पुणे यांच्याशी संपर्क साधा. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.